हाय, हॅलो, नमस्कार. तर मी श्वेता माझ्या यूट्यूब चॅनल परत एकदा तुमचं स्वागत करते. तर मी तुम्हाला सकाळी माझं मॉर्निंग रुटीन तुमच्याशी शेअर केलं होतं. तर आता मी ऑफिसमधून जे काही नाईटचं रुटीन असतं माझं कसं काय वगैरे, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगत असतात का तुझं नाईटचंही रुटीन आमच्याशी शेअर कर, जसं आम्हाला आयडिया भेटत जातील. बघायला गेलं तर आम्ही दोघंच असतो. तर मग आता हे संध्याकाळचे येतील 8:30 वाजेपर्यंत. तर तोपर्यंत मी सगळं आवरून घेते. म्हटलं कामावरून आले तर 7 वाजले होते. जे रशीवरती बाहेर वाळत सगळ्यात आधी बाहेरचे कपडे सगळे काढून घेतले आणि फोल्डिंग करून कपाटात लावून ठेवले. आणि मग म्हटलं एकीकडे माझं किचन जे की माझं नेहमीप्रमाणे रोजची वाट बघत असतो आतुरतेने, तर म्हटलं चला, म्हटलं फ्रेश वगैरे झाली, आंघोळ वगैरे केलं, चहा वगैरे घेतलं थोडं अद्रकचं मस्तपैकी आणि देवबत्ती वगैरे करून सगळं मग किचनमध्ये आले. किचनमध्ये आले मग म्हटलं भाकरीचं कणिक मळून घेऊया. त्याच्यासाठी मग मी कणिक वगैरे सगळं मळून घेतलं आणि म्हटलं चला आपण भाकऱ्या बनवूया. तर मग म्हटलं इथे बघूया, मला तशा परफेक्ट भाकऱ्या जमत नाही पण मी ट्राय करत असते. म्हटलं मोठ्या मोठ्या नाही करत पण ठीक आहे, छोट्या छोट्या बनवून घेते. आमच्यासाठी 5 किंवा 6 भाकऱ्या बस होतात दोघांसाठी. तर म्हटलं घेते बनवून. आणि म्हटलं भाजी काय बनवायची, तर म्हटलं अहोंना पण विचारलं, म्हटलं भाजी काय बनवून घेऊ, तर तेही बोलले तुला जे जमेल ते तू बनव. तर म्हटलं ठीक आहे, फ्रीजमध्ये होते टेंडल्याची भाजी, तर म्हटलं टेंडल्याचीच भाजी बनवूया मस्तपैकी पायसी, भाकरीसोबत पायसी वगैरे भाज्या छान लागतात. तर म्हटलं टेंडल्याची भाजी बनवून घेते. तर मग आता इथे मी सगळ्यात आधी मी इथे बघत असाल तर माझ्या भाकऱ्या सगळ्या भाजून झालेल्या आहेत आणि भाजी मी कमी फ्लेमवरती ठेवलेली आहे एकीकडे शिजायला. आणि म्हटलं सगळं बेसिंग भरलं आहे, तर म्हटलं भांडी वगैरे सगळं घासून घेऊया, म्हणजे जेवल्यानंतर कसं थोडी भांडी कमी होतील धुवायला. तर मग म्हटलं घेऊया. हे बघा तुम्ही, मस्त अशी टेंडल्याची भाजी रेडी आहे माझी. आणि माझे अहो येतच असतील, अर्ध्या रस्त्यात पोचले असणार, येतील अर्धा एखाद तासामध्ये येऊन जातील. तर वाजलेले आहेत 8:30 वाजले, तर येतील ते आता. तर म्हटलं माझं नाईट रुटीन शेअर केलेलं आहे तुमच्याशी. आणि म्हटलं या झोपण्याच्या आधी एक वाटी मी दूध पिऊन झोपत असते. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.